कट्टा येथील वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आज जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधत टाकाऊ प्लॅस्टिक बॉटल, पुठ्ठा इत्यादीचा वापर करत पक्ष्यांसाठी सुंदर घरटी बनविताना या घरट्यांमध्ये त्यांच्या अन्न पाण्याचीही सोय केली. प्रचंड वाढत्या उष्णतेमुळे बऱ्याच वेळा पशुपक्ष्यांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे आपल्या घरासमोर अशा प्रकारची ही घरटी टांगून विद्यार्थ्यांनी पशुपक्ष्यांप्रती असणारी बांधिलकी जपत मार्च वीस हा दिवस जागतिक चिमणी दिन म्हणून पाळला. या विद्यार्थ्यांना कलाशिक्षक श्री समीर चांदरकर यांनी मार्गदर्शन केले. या उपक्रमाचे प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ देवयानी गावडे व सर्व शिक्षकांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसार मंडळाचे विश्वस्त कर्नल सेवानिवृत्त Shivanand Varadkar, advocate S S Pawar, अध्यक्ष अजयराज वराडकर, उपाध्यक्ष आनंद वराडकर, शेखर पेणकर, सचिव सुनील नाईक, विजयश्री देसाई, सहसचिव साबाजी गावडे, खजिनदार रवींद्रनाथ पावसकर, सर्व संचालक शालेय समिती अध्यक्ष सुधीर वराळकर यांनी सहभागी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले आहे.
वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक चिमणी दिवस हा वीस मार्च दोन हजार दहा रोजी साजरा करण्यात आला. आज चिमण्यांची संख्या कमी होत आहे. खरं म्हणजे भारतात सगळीकडे सर्वात जास्त संख्येने सापडणारा, माणसाच्या जवळपास राहणारा आणि नेहमी दिसणारा पक्षी अशी चिमणीची ओळख आहे. परंतु दिवसेंदिवस होत चाललेल्या बदलामुळे चिमण्यांच्या वास्तव्यात धोका निर्माण झाला आहे. यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. वराडकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांच्या निवासासाठी व पाण्यासाठी टाकाऊ वस्तूपासून सुंदर अशी घरटी बनवली आहे. प्रचंड उन्हामुळे अनेक पक्षी अन्न पाण्याविना मृत्यू पावतात. या पक्ष्यांच्या संवर्धनासाठी आम्ही हे पाऊल उचलले आहे.
Number one Nirdhar news, Katta.